भोर तालुक्यातील सारोळा-भोंगवली ते माहूरखिंड या रस्त्याची दुरावस्था झाल्यानं स्थानिक ग्रामस्थांमध्ये असंतोष पसरलाय. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना प्रचंड अडचणी येत असून अपघातांची संख्याही वाढली आहे. या पार्श्वभूमीवर भोंगवली फाटा येथे प्रहार जनशक्ती पक्ष भोर आणि स्थानिक सरपंच आणि ग्रामस्थांच्या वतीनं सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन दिनांक 23 जुलै रोजी भोर तहसीलदार आणि अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग भोर यांना देण्यात आले होते. या निवेदनाची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग भोर यांनी निवेदकांबरोबर चर्चा करण्यासाठी राजगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र गवळी यांच्या उपस्थितीमध्ये राजगड पोलीस ठाण्यात बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी उपअभियंता शिवानंद हल्लाळे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका उपाध्यक्ष अजय कांबळे, राजापूर गावचे सरपंच बाळासाहेब बोबडे, न्हावी 315 गावचे सरपंच भरत सोनवणे, भोंगवली गावचे सरपंच अरुण पवार, निलेश बाटे, मिलिंद तारू तसेच पूर्व भागातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी चर्चेमध्ये विविध मुद्द्यांवर आक्रमक चर्चा झाल्याची पाहायला मिळाली. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने उपस्थित असणारे हल्लाळे यांनी दिनांक 12 ऑगस्टपर्यंत रस्त्यावरील खड्डे पूर्णपणे बुजवून आणि दोन्ही साईड पट्टीची झाडे तोडून दिशादर्शक फलक लावून देणार असल्याचं सांगितलं. परंतु रस्त्याचे खड्डे जोपर्यंत पूर्णपणे बुजवत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं पूर्व भागातील आक्रमक आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितलंय.
हॅलो साहेब, फोन स्पीकरवर आहे. त्यांचं म्हणणं काय आहे की जे आता सारोळा रस्त्याला जे रस्ता आहे, रस्ता आपला, तो रस्ता आम्हाला तुम्ही क्लिअर कधी करून देता, पूर्ण लेअर करून द्यायचे पीडी सोनवणे.
काय विषय बोलत
तेच मी म्हटलं पावसाळ्यामध्ये.
साहेब, पाऊस नाहीये एवढा, तुम्ही हायवे करताय पावसाळ्यात आणि ते अंतर्गत रस्ता होत नाही का?
पावसाळ्यामध्ये त्याला वर्क व्हायला एक महिना लागतो, त्याशिवाय तो रस्ता टिकत नाही.
नाही, खड्डे बुजवून आमचं समाधान होणार नाही साहेब, आम्हाला तो पीस बनवूनच पाहिजे.
बोलतात ते कळत नाही.
हा, त्यांनी काय म्हणतात की खड्डे भरून जमणार नाही म्हणतायत. त्यांना मी का म्हटलो की आता मी 8 दिवसात खड्डे भरून देतो आणि ज्यावेळेस पावसाळा झाला त्यावेळेस केडी सोनवणे आपण काम करून हा, असा विषय बोललो.
8 दिवसांनी परत आपण त्यांना फिरायला शोधायचं.
हो ना, हो ना. पावसाळ्यात काम करता येत नाही, दुसरे लोक लगेच हे करतील ना म्हणा, पावसाळ्यात काम केलं म्हणून.
नाही, एक मिनिट.
हा.
पावसाळ्यात काम केलं म्हणून म्हणजे
डांबराचं काम नाही करता येत ना पावसाळ्यात.
अहो नाही, पावसात कुठे एवढा पाऊस
2 मिनिट साहेब त्यांना.
आम्ही ठेवू शकतो.
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
साहेब नमस्कार, अजय बोलतोय.
कोण बोलतंय?
अजय कांबळे, उपाध्यक्ष.
हा, बोला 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 कांबळे साहेब.
साहेब, तुम्ही सांगा, एक वर्ष तरी झाले का ते रोडला?
नाही नाही, ऐका ऐका, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. ते जो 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 पॅच खराब झालेला आहे तो आपण नवीन करू कधी करू शकतो, पावसाळ्यानंतर करू शकतो.
मग परत तुम्ही नवीन एस्टिमेट काढणार का त्याचं? परत त्यांना पैसे देणार का?
नाही नाही, पैसे परत देत नाही. ऐका ऐका, त्याला पिरियड असतो 3 वर्षाचा.
त्यांनी तो त्याच्या त्याच्या खर्चातनं करून द्यायचा, त्याच्या पर्सनल दाखवतो, आम्ही त्याला काय वेगळं बिल देत नाही.
नाही, पण आतापर्यंत तुम्हाला 23 तारखेला पत्र दिलं साहेब. 23 तारखेपर्यंत तुम्ही एकदा तरी बोलवलं का संबंधित? आज सगळे सरपंच आहेत, सारोळा ते गुणपर्यंतचे सर्व सरपंच आहेत, कार्यकर्ते एकही नाही आणि पत्रकार आहेत स्थानिक. मग तुम्ही त्याच्यावरती लगेच कारवाई करायला पाहिजे का नाही?
आम्ही हो ना, मग आम्ही आता उद्यापासून खड्डे भरायचं चालू करतो.
सावरदाऱ्यापासून ना भोंगोलीपर्यंत खड्डे बुजवून तुम्हाला खड्डा बुजवायला जागाच नाहीये, तेवढा पेस बनवायलाच पाहिजे तुम्हाला.
नाही, बरोबर, आम्ही खड्डे घेतो व्यवस्थित बरोबर.
नाही, खड्डे नाही साहेब, आमचं सामान खड्डे नाही, तुम्ही तिथं कामच चालू करा. नाही, सरपंचाशी बोला, आमच्या वरिष्ठाशी बोला, कसंही करा तुम्ही करा.
तुम्ही आता जेवढं करता ते दुप्पटीचं आमच्यावर होईल.
बरोबर नाही होत, आम्ही
साहेब, राजापूरचे सरपंच बोलतोय. अहो, राजापूर फाट्यावर मी काय, तुम्ही भोंगळी फाट्याकडे निघाला ना, पाऊल ठेवायला जागा नाही ते गड्डे, पाऊल ठेवायला जागा नाही.
या ना.
हा.
आम्ही तुम्हाला
परत 8 दिवसांनी कुठं शोधणार त्यांना?
हा हा.
सुस्थित करून देतो.
हा.
त्याचा जो पॅच आहे खराब, तो हा पावसाळा संपला म्हणजे साधारण पावसाळा संपला ऑक्टोबर एंडला वगैरे की आम्ही त्याच्यावर नवीन काम करून देतो तुम्हाला.
ऑक्टोबर एंड पर्यंत मग काय, अहो ते ऑक्टोबर एंड पर्यंत करा गेलं की परत घोटाळा होतोय ना. हा.
पण आता करताच येत नाही. तुम्ही नवीन काम कसं करणार पावसात सांगा बरं. ते केलं की पाऊस पडला की
तसं तुम्ही आम्हाला लेखी द्या, तसं लेखी द्या आम्हाला की संपूर्ण पीस करू म्हण. आता खड्डे भरा, हा आता खड्डे भरा ना, अख्खा पीस करू असं लेखी द्या आम्हाला.
एवढ्या दिवसापर्यंत.
आम्ही पुन्हा करू.
एवढ्या दिवसात आम्हाला हा रोड तुमचा अख्खा पीस करून देऊ असं लेखी द्या तुम्ही आम्हाला.
सगळा रोड नाही, जो खराब झालेला पॅच आहे तो चांगला रस्त्याला कशाला पुन्हा
चांगला.
चांगला नाही, संपूर्ण खराब झाला, चांगला रोड आहे हा. चांगल्या ठिकाणी आम्ही गव्हर्नमेंटला टोटल घालणार नाही.
नाही ना मग.
हा.
तुम्ही ऑफिस सोडा साहेब जरा.
तेवढाच ते सांगतोय आम्ही. ऑफिस सोडा ना मला, या ना तिथं जागेवर.
ऑफिस सोडा, ऑफिस सोडा जरा. हा.
नाही नाही, त्या पीसचं आम्हाला संपूर्ण लेखी द्या, मग आम्ही विषय मग आणि खड्डे तात्पुरते आता सगळे बुजून टाका.
आणि मोरमानी नाही.
मुरमान नाही, त्याला डांबर टाका सांगा, ते कोणत्या तर काहीतरी आणून टाकते.
नाव साहेब मोरमानी म्हणते ते. मोरमानी खड्डे
मागच्या माझा मुरुम भरला. हा, त्याला बोललो होतो मागच्या वेळी.
अहो, मोरमानी साहेब लगेच उचकटणार.
पाहिजे करता येईल.
हा.
अहो, मुरुम जरी टाकला ना साहेब, लगेच पावसाळा हे निघतंय.
सगळं निघणार. माझी जर भरलं ना, 100% निघणार.
आता उद्या चालू करणार तुम्ही आता भरायला खड्डे भरा.
हल्ल्यावर रस्ता आपण कधी चालू करू शकतो?
एक मिनिट.
हा साहेब.
उद्या चालू करू शकते का?
हा, उद्या परवा करता येईल साहेब. उद्या शक्यतो प्रयत्न करतो, कारण लेबर हे ते सगळं नियोजन करता येणार नाही. परवा सकाळी 100% चालू करतो.
हा, शक्यतो तर आम्ही उद्या.
12 तारखेला लेखी द्या मला
ते भोंगवलीचं कधी काम सुरू करणार आहे?
हा, 2 मिनिट. हे बघा, ह्या सरपंचाला.
भोंगळी सरपंच बोला.
ऐका ना, ऐका.
साहेब, अहो तुम्हाला 23 तारखेला पत्र दिलं आम्ही, बरोबर? आज तारीख किती आली? 8 तारीख आली. 23 तारखेला तुम्ही काय म्हणलेला 2 दिवसात.
सांगा, पावसात काय खड्डे
बरं, ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही पत्र दिलं तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही काय म्हणला उद्या काम सुरू होईल, आज नाही तर उद्या. आमदारांनी बी तुम्हाला फोन केला.
आम्हाला सगळेच फोन करतात.
हा.
सगळ्या पक्षाचे फोन येतात आम्हाला.
हो.
भाजपचे आले, शिवसेनेचे आले.
अहो, तेवढी अडचणच तेवढी आहे. तुम्ही साहेब भोंगवलीला आलेत का?
सर, एकदा ते रोडनी आहे ना, येणं जाणं करा, म्हणजे स्थानिक लोकांच्या समस्या कळतील तुम्हाला.
प्रतिनिधी काय आता आहे ना, काय सांगायचं, इतके खड्डे मोठे आहेत तिथे.
माझ्याकडे येऊन बसले.
हा.
तुम्ही बोलले आम्हाला. तुमच्यामुळे आम्ही माघार घेतली. मला पण काहीतरी आहे ना शेवटी.
आणि पावसाळा संपला की आम्ही खराब आहे, पुन्हा करून देतो.
नाही, तसं लेखी द्या मला.
ते तुम्ही तसं लेखी द्या आम्हाला, म्हणजे आम्ही काय
बोला की.
म्हणजे रोडचं काय मग आपलं आता काम म्हणजे तुम्ही खड्डे आता बुजावून देणार आहे आणि खड्डा बुजावल्यानंतर आम्हाला एक पत्र द्यायचं तुम्ही लेखी की बाबा ह्या संपूर्ण पिचचं म्हणजे सावदरे ते भोंगवली फाटा संपूर्ण पिचचं काम करून देऊ मग.
हो. हो. आता या संदर्भामध्ये काय करणार आहे, परवापासून खड्डे आणि झाडी काढणार,
हां.
गटर पण.
खड्डे आणि झाडीचं नियोजन करून घेणार आणि त्याच्यानंतर पावसाळा संपल्यावर ENSCची परवानगी घेऊन ते जे पोर्शन आहे भोंगोलीपर्यंतचा ते क्लिअर करून द्या, तसं लेखी तुम्हाला पत्र द्यायचं नियोजन करतो.
तुम्हाला ज्याप्रमाणे आम्ही निवेदन दिलंय की 12 तारखेला आमचा रस्ता रोकोचा कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम 100% होणारच आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही येऊन आम्हाला ते लेखी द्यायचं आहे की बाबा आम्ही सावरदरे फाट्यापासून भोंगोली फाट्यापर्यंतचा रस्ता संपूर्ण नवीन बनवणार आणि भोंगोली फाट्यापासून ते माहूर खिंडीपर्यंतचा साईड पट्ट्या वगैरे भरून, साईड पट्ट्या वगैरे भरून, खड्डे वगैरे नीट करून आम्हाला ते पाहिजे.
नाही, तो मंजूर आहे, ठीक आहे, पण तो रस्ता त्या रस्त्याची पूर्ण रुंदी जेवढी एस्टिमेटला असेल तेवढी, तुमची हद्द, त्याच्यानंतर गटर, साईड पट्टी, हे पूर्ण क्वालिटीचं काम झालं पाहिजे.
ते काम सुरू व्हायच्या अगोदर हद्द क्लिअर करून, तेवढं क्लिअर करून घेऊनच मग पुन्हा काम चालू.
हा.
आता
आणि जे हरकत येईल.
आणि तुम्हाला जे इस्टिमेट असेल ते इस्टिमेट पण तुम्हाला देणार आहे. हे सगळ्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये, या पद्धतीनं करतो असं तुम्हाला सगळं सांगतो.
Estimate आम्हाला समजणार.
आणि नाही, ऐका, गावकी घेऊन सगळं सांगतो की या पद्धतीनं आहे म्हणून, आणि त्या पद्धतीनं
12 तारखेला ते सांगा आम्हाला. आज या ठिकाणी बांधकाम विभाग के हल्लाळे साहेब आणि माननीय राजेंद्र गवळी साहेब यांच्या मार्गदर्शकांनी समन्वय एक मीटिंग घेऊन असं ठरलेलं आहे की 12 तारखेचं हे आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली हे होणारच आहे. त्या ठिकाणी फक्त साहेब हजर राहून हे लेखी त्यांनी द्यायचं सांगितलेलं आहे की जो काही राजापूर ते भोंगोली फाट्यापर्यंतचा आहे तो पावसाळा चालू झाल्यानंतर आम्ही पूर्णपणे पेस पाऊस बंद झाल्यानंतर पूर्ण पेस तो करून देतो म्हणून सांगितलेलं आहे. पण उद्या परवा दिवशी झाडे काढून आणि खड्डे बुजवून पूर्णपणे लोकांना, नागरिकांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा प्रकारे आज गवळी साहेबांच्या पुढे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि उद्याच ते काम चालू करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे. 12 तारखेला आंदोलन भोंगोली फाटा इथं होणार आहे. तिथं वाघ साहेबांनी स्वतः येऊन तिथं लेखी ज्या काही आमच्या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्या लेखी स्वरूपात आम्हाला देण्यात याव्यात, हीच आमची प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने विनंती आणि सर्व ग्रामस्थांच्या आणि सरपंचांच्या वतीने विनंती आहे.